नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार योजना दोन हजार चोवीसमध्ये सरकारने नवीन जी आर काढलेला आहे. त्या जी आरमध्ये संजय गांधी योजनेत किती रुपये अनुदान वाढवण्यात आला आहे, नवीन अर्ज कुठे करायचा, कागदपत्रे कोणते लागतील व संपूर्ण माहिती या व्हिडिओद्वारे दिलेली आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो मित्रांनो संजय गांधी निराधार योजना दोन हजार चोवीसला सरकारने एक नवीन जी आर काढलेला आहे. त्या जी आरमध्ये काय आहे ते सविस्तर पाहूया. संजय गांधी निराधार अनुदान योजना सामाजिक न्याय विभागातर्फे शासनद्वारा निर्णय घेतल्या जातात. या योजनेचे मुख्य उद्देश, लाभार्थी, आवश्यक कागदपत्रे व अर्ज कुठे करायचा याबद्दलची माहिती या जी आरमध्ये दिलेली आहे. या योजनेचे उद्देश समाजातील दुर्बल घटकांना अर्थसहाय्य करणे आहे. लाभार्थ्यांची पात्रता अशा प्रकारे आहे. विधवा, दिव्यांग, दुर्धर आजारग्रस्त, अनाथ, परित्यक्ता, देवदासी, अत्याचारित महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त महिला, तुरुंगातून शिक्षा भोगत असलेल्या कुटुंब प्रमुखांच्या पत्नीस, पस्तीस वर्षावरील अविवाहित निराधार स्त्री इत्यादी दुर्बल निराधार घटकांसाठी. या योजनेसाठी लागणारे कागदपत्रे अशा प्रकारे आहे. अर्जदाराचे विविध नमुन्यातील अर्ज, अर्जदाराचे वयाचा दाखला किमान अठरा ते पासष्ट वर्ष, अठरा वयापेक्षा कमी वय असल्यास पालकामार्फत लाभ मिळेल. अर्जदार किमान पंधरा वर्षापासून महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. विधवा महिला अर्जदाराकरिता पतीच्या मृत्यूचा दाखला आवश्यक आहे. अर्जदार दिव्यांग असला तर जिल्हा शल्यचिकित्सकांचा दिव्यांगत्वाचा दाखला आवश्यक आहे. किमान चाळीस टक्के दिव्यांग असावा. अर्जदाराचा अनाथ असल्यास दाखला, अर्जदाराचा दुर्धर आजार असल्यास प्रमाणपत्र, अर्जदाराच्या उत्पन्नाचा दाखला. अर्जदार दिव्यांग आहे तर कमाल वार्षिक उत्पन्न मर्यादा रुपये पन्नास हजार. इतर सर्व अर्जदाराकरिता कमाल वार्षिक उत्पन्न एकवीस हजार.
अर्जदाराचे आधार कार्ड, राशन कार्ड, निवडणूक ओळखपत्र, बँक पासबुक झेरॉक्स, रहिवासी दाखला, अर्जदाराचा फोटो इत्यादी. अर्जदाराचे अर्ज मंजूर झाल्यास दरमहा पंधराशे रुपये लाभ मिळेल. अर्ज कुठे करावा? अर्जदार तहसील कार्यालयामध्ये जाऊन सेतू केंद्रामध्ये आपला अर्ज सादर करू शकतात. मित्रांनो, तुमच्या शेजारी मित्रमंडळी या नातेवाईकांना या योजनेबद्दलची माहिती सांगा आणि त्यांना पण योजनेचा लाभ घेण्यास मदत करा. तर ही होती मित्रांनो तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण अशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.